नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी जागतिक पाणथळ दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक सी, दरवर्षी या ठिकाणी दोन फेब्रुवारीला आपण जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा करतो. जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे, विषय काय आहे, तर लिहून घ्या, आपल्या सामान्य भविष्यासाठी पाणथळ भूमींचे संरक्षण अशा प्रकारची थीम होती. आणि अजून एक पॉईंट लक्षात घ्या, भारतामध्ये आता एकूण या ठिकाणी जे काही पाणथळ स्थळांची संख्या आहे ती किती झाली आहे, तर एकोणनव्वद झाली आहे. ही देखील तुम्हाला गोष्ट बाजूला लिहून घ्यायची आहे. क्लिअर? टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील पंचवीस मीटर पिस्तूल प्रकारामधील अंतिम लढतीमध्ये राही सरनोबतने कोणते पदक जिंकलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सुवर्ण पदक जिंकलेलं आहे, गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. महाराष्ट्र राज्याला या बिलॉंग करतात, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवू शकता. अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेबद्दल बोलण्यात आलं. कुठे चालू आहेत? तर दोन हजार पंचवीस हे जे काही भारताचे राष्ट्रीय खेळ आहेत अडतीसाव्या क्रमांकाचे उत्तराखंड राज्यामध्ये आयोजित करण्यात आले आहेत. लक्षात घ्या, अठ्ठावीस जानेवारीपासून सुरुवात झाली आहे आणि चौदा फेब्रुवारीला या ठिकाणी समाप्ती होणार आहे. या कॅटेगरीमध्ये पंचवीस मीटरच्या पिस्तूल प्रकारामध्ये अंतिम लढतीमध्ये राही सरनोबतने या ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न, दिल्ली विधानसभा निवडणुकींचा जो काही निकाल आहे तो केव्हा लागणार आहे? तर पर्याय क्रमांक सी, आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. तुम्ही म्हणताल की सर हा जो काही प्रश्न आहे तो महत्त्वाचा आहे का? हो, नक्कीच आहे. एकतर हा प्रश्न विचारला जाऊ शकेल किंवा याच्याबद्दल अतिरिक्त काही मी पॉईंट्स सांगणार आहे त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर दिल्ली विधानसभा निवडणुकीचा आठ फेब्रुवारीला निकाल लागणार आहे. हे जे काही दिल्ली असेंब्ली इलेक्शन आहे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत जे की परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. मतदानाचा तारीख आहे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, मतदान मोजणी किंवा निकाल आहे आठ फेब्रुवारीला. एकाच टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत. दिल्लीच्या विधानसभेच्या एकूण जागा आहेत सत्तर आणि विधानसभेमध्ये बहुमत जागा आहेत छत्तीस. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. लोकसभेमध्ये एकूण जागा आहेत सात, राज्यसभेमध्ये एकूण जागा आहेत तीन आणि एकूण मतदार आहेत जवळपास दीड कोटी. केंद्रशासित प्रदेश एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला, राष्ट्रीय राजधानी एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णवला, मुख्यमंत्री आहेत नवीन अतिशी मार्लेना आणि लेफ्टनंट गव्हर्नर आहेत विनय कुमार सक्सेना. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न.
एकुवेरीन संयुक्त लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मालदीव. बरोबर, तर भारत आणि मालदीव या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी एकुवेरीन नावाचा संयुक्त लष्करी सराव आयोजित करण्यात आला आहे. एकुवेरीन या शब्दाचा अर्थ होतो मित्र. ठीक आहे, या ठिकाणी हा जो काही सराव आहे तो कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर मालदीव या ठिकाणी होणार आहे. दोन फेब्रुवारीला सुरू झालेला आहे. दोन हजार पंचवीस मधील ही तेराव्या क्रमांकाची आवृत्ती आहे. चौदा दिवसांचा हा युद्ध अभ्यास आहे. भारत आणि मालदीवमध्ये आलटून पालटून या ठिकाणी आयोजित केला जातो. दोन हजार तेवीस मध्ये हाच सराव उत्तर प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आला होता. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. बरोबर, बारावी आवृत्तीचं आयोजन करण्यात आलं होतं भारतामध्ये दोन हजार तेवीस मध्ये आणि तेराव्या आवृत्तीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे दोन हजार पंचवीस मध्ये. कुठे? तर मालदीव या ठिकाणी. प्रश्न आहे या ठिकाणी युद्ध सरावाबद्दल. तर भारतासोबत अन्य देशांचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे युद्ध सराव होत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. कुरुक्षेत्र नावाचा सराव आहे सिंगापूर देशासोबत, नोमॅडिक एलिफंट नावाचा सराव आहे मंगोलियासोबत, शक्ती सराव आहे फ्रान्ससोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती आहे इंडोनेशियासोबत, तारकश आहे अमेरिकासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, मोसी दोन आहे रशिया आणि चीन दरम्यान, विनबॅक्स आहे व्हिएतनामसोबत आणि हॉपेक्स सराव आहे इजिप्त या देशासोबत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे कोणते राज्य भारतातील दुसरे राज्य बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए कर्नाटक हे राज्य या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या क्रमांकाचं राज्य बनलेलं आहे. कशाच्या बाबतीमध्ये? तर सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे हे दुसरं राज्य बनलं आहे भारतातील. तुम्ही म्हणताल पहिलं राज्य कोणतं आहे? तर पहिलं राज्य आहे केरळ. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स ते लिहून घ्या. एकतीस जानेवारीला हा डिसिजन घेण्यात आला. कर्नाटक सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या जानेवारी दोन हजार तेवीसच्या निर्णयाचे पालन केले. यामध्ये इच्छा मरणाचा समावेश नाही. लक्षात घ्या, या ठिकाणी सन्मानाने मरण्याचा अधिकार आणि इच्छा मरण याच्यामध्ये खूप फरक आहे. लक्षात घ्या. अजून एक पॉईंट लिहून घ्या म्हणजे लक्षात येईल. बरे होण्याची आशा नसलेल्या किंवा अशा गंभीर आजारी रुग्णांसाठी सन्मानाने मरण्याच्या अधिकाराला परवानगी दिली आहे. Right to die with dignity दोन हजार तेवीस हा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. घटनेच्या कलम एकवीस नुसार सन्मानाने मरण्याचा अधिकार मान्य केला आहे. गंभीर आजारी रुग्णाला जीवनरक्षक औषधांचा लाभ मिळत नसेल आणि सुधारणा होण्याची आशा नसेल तर त्याला या ठिकाणी सन्मानाने मरण्याचा अधिकार दिला जाऊ शकतो. अशा प्रकारे आहे या ठिकाणी ही गोष्ट. ठीक आहे, कर्नाटक हे दुसरं राज्य आहे आणि केरळ हे पहिलं राज्य आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. तर लगेच या ठिकाणी आपण कर्नाटकबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत नवीन सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. या ठिकाणी चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर.
पाहूया पुढचा प्रश्न, टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीसचा विश्वविजेता कोणता या ठिकाणी बनलेला आहे खेळाडू? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आर प्रज्ञानंद यांनी या ठिकाणी डी गुकेशचा पराभव करत टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीसचं विश्वविजेता पद या ठिकाणी पटकावलेलं आहे. याची कितवी आवृत्ती होती? तर सत्याऐंशी क्रमांकाची आवृत्ती होती. विजेता कोण आहे? आर प्रज्ञानंद आणि उपविजेता डी गुकेश. लक्षात घ्या, हे जे काही आर प्रज्ञानंद आहेत हे ही स्पर्धा जिंकणारे दुसरे भारतीय खेळाडू ठरले आहेत, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. काही महत्त्वाच्या पॉईंट्सवरती एकदा नजर टाकूया. दोन हजार बावीस मध्ये जी काही टाटा स्टील चेस चॅम्पियनशिप झाली होती ती चौऱ्याऐंशी क्रमांकाची होती. ती जिंकली आहे मॅग्नस कार्लसनने, जे की नॉर्वे देशाला बिलॉंग करतात. पंच्याऐंशी क्रमांकाची झाली दोन हजार तेवीस मध्ये अनिश गिरी यांनी जिंकली, जे की नेदरलँडचे खेळाडू आहेत. शहाऐंशी क्रमांकाची दोन हजार चोवीस मध्ये झाली व्ही ई, जे की चायनाचे खेळाडू आहेत, त्यांनी जिंकली. सत्याऐंशी क्रमांकाची दोन हजार पंचवीस मध्ये झाली आपल्या भारताच्या आर प्रज्ञानंदा यांनी या ठिकाणी ही चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. जर तुम्हाला असं विचारलं सर्वात जास्त या ठिकाणी हे जे काही टाटा स्टील चेस चॅम्पियनशिप आहे ते कोणी जिंकली, तर मॅग्नस कार्लसन यांनी जिंकली. किती वेळा? तर आठ वेळा. लक्षात घ्या, दोन हजार आठ, दहा, तेरा, पंधरा, सोळा, अठरा, एकोणीस आणि बावीसला जिंकली आहे. आणि दोन नंबरला आहेत भारताचे विश्वनाथन आनंद यांनी पाच वेळा या, या ठिकाणी जिंकली आहे, एकोणीसशे एकोणनव्वद, अठ्ठ्याण्णव, दोन हजार तीन, चार आणि सहा. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. काही गोष्टी समजल्या नसतील तर व्हिडिओ मागे करून तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल, तर लगेच लेटेस्ट जे काही क्रीडा स्पर्धा झाल्या आहेत त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. पहिला खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस पुरुषांचा झाला, त्याच्यामध्ये विजेतेपद भारताने जिंकलं. पहिला खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये महिलांचं पहिलाच झाला, त्याच्यामध्ये सुद्धा विजेतेपद भारताने जिंकलं. विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये विजेतेपद कर्नाटकने जिंकलं. ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचं विजेतेपद जनिक सिन्नर यांनी जिंकलं. आणि याच ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस मध्ये महिला एकलचं विजेतेपद मॅडिसन की यांनी जिंकलं. अंडर नाईन्टीन महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस भारताने जिंकलं. पुरुष हॉकी इंडिया लीग दोन हजार पंचवीस ररह बंगाल टायगर्स यांनी जिंकलं. आणि टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीस आर प्रज्ञानंद यांनी जिंकलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने भांग लागवडीच्या पथदर्शी प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे? म्हणजेच प्रोजेक्ट या ठिकाणी जे काही प्रकल्प आहे त्याला मान्यता दिलेली आहे. पर्याय क्रमांक सी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्याने जे काही भांग लागवड आहे त्याला या ठिकाणी पायलट प्रोजेक्टवरती पथदर्शी प्रकल्पाला या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या, कृषी, औषधी आणि औद्योगिक संशोधनासाठी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये भांग लागवडीच्या पथदर्शी प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली.
जागतिक स्तरावर त्यांच्या आर्थिक क्षमतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या कापड, बायोप्लास्टिक आणि पंचवीस हजाराहून अधिक उत्पादनांमध्ये या भांगाचा या ठिकाणी औद्योगिक वापर आहे, म्हणजेच इंडस्ट्रीयल यूजसाठी या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. कुठे? हिमाचल प्रदेशला. हिमाचल प्रदेश पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला स्थापना झाली. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नाथपा झाकरी. या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, भीक मागणे, बरोबर, या ठिकाणी हा गुन्हा घोषित करण्यासाठी कोणत्या देशाने पुढाकार घेतलेला आहे? पर्याय क्रमांक बी पाकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पाकिस्तान या देशाने त्या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी बेगिंगसाठी म्हणजे भीक मागण्यासाठी किंवा भीक मागणे हा या ठिकाणी क्राईम गुन्हा या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, ए I artificial intelligence याच्या मदतीने बनलेला भारतातील पहिला चित्रपट कोणता आहे, त्याचं नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक ए इराह. काय नाव आहे? I R A H, इराह असं या ठिकाणी ए आयच्या मदतीने बनलेला भारतातील पहिला चित्रपट आहे. प्रश्न आहे ए आयच्या संदर्भात, तर ए आय बद्दल लेटेस्ट न्यूजवरती चर्चा करूया. जगातील पहिली मिस ए आय बनले आहेत केंजा लायली. सेवा चॅटबॉट लॉन्च केला आहे सेबीने. Jio brain A I launch केला आहे रिलायन्सने. शिक्षकांसाठी ए I tool शिक्षा को पायलट हे या ठिकाणी विकसित केलं आहे कर्नाटकने. भारताने पहिली ए I data bank विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने या ठिकाणी सुरू केली आहे. भारतातील पहिली ए I Mom इन्फ्लुएन्सरचं नाव आहे काव्या मेहरा. ए आयची बनलेली भारतातील पहिली हिंदी गायक आणि मॉडेलचं नाव आहे माईया. आणि ए आयच्या मदतीने बनलेला भारतातील पहिला चित्रपट आहे इराह. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला मधुबन हनी पार्क टिंबटिंबमध्ये आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी महाबळेश्वर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग महामंडळाने सी एस आर निधी उभारून मध उत्पादनाला चालना देण्यासाठी हा उपक्रम सुरू केला आहे. महाराष्ट्रातील पहिला मधुबन हनी पार्क महाबळेश्वर या ठिकाणी आणि महाराष्ट्रातील पहिला मधुबन हनी पार्क मुंबई या ठिकाणी देखील उभारला जाणार आहे. हा जो काही दुसरा हनी पार्क आहे तो मुंबईतील राजीव गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली या ठिकाणी उभारला जाणार आहे. महाराष्ट्रामधील या न्यूज आहेत. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी आपण गुजरात या राज्याची देखील स्थापना केलेली आहे आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, कोणता देश आफ्रिकेतील पहिला देश ठरला आहे ज्याने ज्या देशाने ऑन्कोसेरसियासिस दूर केलेला आहे? एक प्रकारचा डिसीज होता. पर्याय क्रमांक सी नायजर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, पॉली उमरीगर पुरस्कार कोणत्या खेळाडूला देण्यात आलेला आहे? तर वरील दोन्ही पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए स्मृती मंधाना आणि पर्याय क्रमांक बी जसप्रीत बुमरा या दोघांना या ठिकाणी पॉली उमरीगर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. क्लिअर. शेवटचा प्रश्न, अलीकडेच फोर्ब्सच्या फिफ्टी ओव्हर फिफ्टी या जागतिक यादीमध्ये कोणत्या भारतीय महिलांचा समावेश करण्यात आला आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D all of the above, वरील सर्व. कोण कोण? पर्याय क्रमांक ए उर्मिला आशर, पर्याय क्रमांक बी किरण मुजुमदार शॉ आणि पर्याय क्रमांक सी शीला पटेल. या तिघांचा या ठिकाणी या तिघा भारतीय महिलांचा फिफ्टी ओव्हर फिफ्टी या फोर्ब्सच्या जागतिक यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी किती वेळा अर्थसंकल्प सादर केलेला आहे? सहा वेळेस, सात वेळेस, आठ वेळेस की नऊ वेळेस? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.